भाजपचे माजी खासदार आणि कुडाळ मालवण मतदारसंघाचे प्रभारी निलेश राणे हे महाविकास आघाडी आणि उबाठा सेनेने मोदी यात्रा रो कुडाळात रोखल्या नंतर प्रचंड आक्रमक झालेले आहेत. आज महाविकास आघाडी आणि उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांनी मोदी यात्रा कुडाळ नगरपंचायतीजवळ संध्याकाळी रोखण्याचा प्रयत्न केल्यानंतर निलेश राणे थेट हे गोव्यातून थेट कुडाळात दाखल होत कुडाळ पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. निलेश राणे यांनी पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांच्या कार्यालयात ठाण मांडलं असून निलेश राणे यांच्यासोबत दीडशे ते दोनशे भाजपचे कार्यकर्ते पोलीस ठाणे कार्यालयात ठाण मांडून आहेत. जोपर्यंत आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर तीनशे त्रेपन्न अर्थात सरकारी कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण इथून हटणार नाही अशी आक्रमक भूमिका निलेश राणे यांनी घेतली आहे. त्यामुळे कुडाळच्या पोलीस प्रशासनाची चांगली तारांबळ उडालेली आहे. पण निलेश राणे यांच्यासह त्यांच्यासोबत सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब, कुडाळ तालुका अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, ओरोस मंडळ अध्यक्ष दादा साहिल, मोहन सावंत, आबा धडा, कुडाळ नगरपंचायतीचे भाजपचे नगरसेवक गणेश भोगटे, निलेश परब, चांदणी कांबळी, पप्या तवटे, रुपेश कानडे, भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी ठाण मांडून आहेत. Bureau report, S B N Marathi, Kudal.